नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बार्टी, सारथी आणि महाज्योती आणि TRT या अंतर्गत ज्या विविध स्पर्धा परीक्षांच्या कोचिंगकरता जी CET परीक्षा घेण्यात आली होती, तर याच्या मेरिट लिस्ट आणि त्याचबरोबर तात्पुरती प्रतीक्षा यादी अशा प्रकारच्या याद्या आता पोर्टलवरती येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की TRT अंतर्गत ज्या सर्व परीक्षा घेण्यात आल्या, तर याचा निकाल एकत्रितरित्या प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर सध्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेल्या याद्या ज्या आहेत त्या तात्पुरत्या आहेत. उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून नवीन अंतिम याद्या प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर या संदर्भात सर्व सूचना पोर्टलवर दिल्या जातील आणि याची खात्रीशीर अपडेट्स आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर अशा प्रकारे हा निकाल प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. इतर निकाल देखील लवकरात लवकर प्रसिद्ध होईल. तर अशा प्रकारे सर्व याद्या पाहून घ्यायच्या आहेत आणि यापुढे नक्की काय प्रोसेस असणार आहे, तर या संदर्भात अपडेट अजून देण्यात आलेली नाही. तर संपूर्ण माहिती मिळाल्यावर खात्रीशीर अपडेट्स आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.